नंदुरबार नगरपालिकेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून माजी नगराध्यक्षा सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन केलं. 20 वर्षापासून सलग चार निवडणुकीत विजय होत नगराध्यक्ष पदाचा बहुमान मिळालेल्या रत्ना रघुवंशी या जिल्ह्यातील पहिला नगराध्यक्ष आहे. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी शिवसेना शिंदे गटाकडून माजी नगराध्यक्ष सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्याकडे दाखल केला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी सभापती कैलास पाटील, नगरसेवक रवींद्र पवार, जागृती सोनार, ज्योती पाटील, सोनिया राजपूत, आशा बालानी, सुरेखा मराठे, शीतल वसावे, शाहीन परवेज खान, हर्षदा चौधरी, प्राचार्य नूतन वर्षा वळवी, प्राचार्य नंदा वसावे, अतुल पाटील आदी उपस्थित होते.